कालची घटना आहे, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांची सरकार, या बीजेपी सरकारने साम दाम दंड ईव्हीएम हॅक करून घालवली. मित्रांनो, यांना कॉंग्रॅच्युलेशन या बीजेपीला. ते कसे सत्तेत आले त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण त्यांनी केजरीवाल यांच्या ऑफिसमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाचा फोटो काढून टाकला. मित्रांनो, या घटनेचा मी अगोदर बीजेपीचा जाहीर निषेध करतो. ऑल इंडिया पॅन्थर सेना माजलगाव तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी घटना आहे. अरे ज्या विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारताचं संविधान लिहिलं, सर्वांना समानता दिला, सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच बाबासाहेबांचा फोटो या बीजेपी सरकारने काढून टाकला. अरे भगतसिंग जे देशासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा व्यक्तींचा फोटो या बीजेपी सरकारने काढलाय. मित्रांनो, लक्षात घ्या, इथंच समजून येते की हा बीजेपी पक्ष किती जातीवादी आहे. यांना आंबेडकरवाद्यांची जमत नाहीत, यांना आंबेडकरवादी जमत नाहीत, त्यांना भगतसिंग जमत नाहीत. हे मस्तावलेली आणि माजलेली मस्ती एक ना एक दिवस उतरवल्याशिवाय हा बहुजन समाज राहणार नाही. मित्रांनो, हिटलरही असाच होता, मनमानी कारभार करत होता, त्याचं काय झालं तुम्हाला माहित आहे. नरेंद्र मोदी साहेब असतील खूप दिवस अजून चालणार नाही, एक ना एक दिवस तुम्हाला बी याचे भोग भोगावे लागणार आहेत. सत्तेत आम्ही येऊ, सत्तेत आम्हीही बसू, त्यानंतर आल्यानंतर सगळा हिसाब बरोबर केल्याशिवाय आम्हीही राहणार नाहीत. मित्रांनो, आमचे नेते, आमचे पुढारी थोडे विखुरले गेलेले आहेत, त्यामुळे हरामखोर लोक फायदा घेत आहेत. अरे बाबासाहेबांचा पुतळा, बाबासाहेबांचा फोटो काढतात कशाबद्दल? काय अडचण आहे बाबासाहेबांचा फोटो मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये असले, यात गैर काय? अरे ज्या बापानं संविधान लिहिलं त्याची शपथ घेऊन तुम्ही मुख्यमंत्री झालात ना, उपमुख्यमंत्री झालात ना, प्रधानमंत्री झालात ना, राष्ट्रपती झालात ना, लाजा वाटत नाही. बाबासाहेबांचा फोटो काढला, भगतसिंगाचा फोटो काढला आणि आमचा बहुजन समाज अजून शांत झोपलेला. मी शांत बसू शकत नाही, काही करू शकत जरी नसलो तरी आवाज उठवल्याशिवाय आणि बोलल्याशिवाय राहणार नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेना तालुका माजलगाव बीड जिल्ह्याच्या वतीने या बीजेपी दिल्लीच्या सरकारचा, पूर्ण केंद्र सरकारचा ठामपणे जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.